नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
गाळेगाव पंचशील नगर येथे न्यू एकता रिक्षा स्टँड फलकाचे उद्घाटन उपशहर प्रमुख अंकुशदादा जोगदंड यांनी केले अनावरण. गाळेगाव पंचशील नगर येथे न्यू एकता रिक्षा स्टँड फलकाच्या येथे नवीन रिक्षा स्टँड फलकाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शिवसेना उपशहर प्रमुख अंकुशदादा जोगदंड, सामाजिक कार्यकर्ते विलास भोईर, राजू सोनवणे, बाळू कांबळे इत्यादी पदाधिकाऱ्यांसह अध्यक्ष गोवर्धन शिंदे, कार्याध्यक्ष सदाशिव सोनवणे, सचिव संजय शेळके, स्टँड प्रमुख बाळू मोरे, उपस्टँड प्रमुख नितीन देवडे, संघटक बाळू गायकवाड, खजिनदार अशोक राजगुरू, सल्लागार कृष्णा पवार इत्यादींसह सदस्य अभिनंदन बोराडे, संतोष आकाडे, प्रकाश शिंदे, राजू पगारे, राकेश चौरसिया, अरविंद, रवींद्र जाधव, इम्तियाज काझी, शिव यादव, सागर जवळ इत्यादी जण रिक्षाचालक उपस्थित होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.